भाजप आमदार Suresh Dhas यांनी आका आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे. तसेच मी अजूनही म्हणतोय की आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही, असे धस यांनी सांगितले. यामुळे या प्रकरणात सर्वांची नार्को टेस्ट करण्यात यावी. तसेच मोहिते प्रकरणात कलम 326 ऐवजी 109 लागू करावे, जेणेकरून ते तुरुंगात जातील, अशी मागणी धस यांनी केली.
मी आका आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. दुसरं असं आहे की 2 महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही. आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती 326 जी केलेली SPनी, ती 326च्या ऐवजी 307 म्हणजे 109 हे लवकरात लवकर करावी, म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील.
2 महिने झाले कृष्णा आंधळे फरार आहे.
तो फरार आहे याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही, अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडनं येत आहेत. पण सापडेल असं आमचं मत आहे की फार दिवस काय राहील असं वाटत नाही.